निकी वर्षाताईंना म्हणते की तुमचा तिकडे बहुमत म्हणून उपयोग होतोय. तर बघूयात वर्षाताई काय म्हणतायत त्या. तर अंकिता, अभिजित आणि वर्षाताई बसलेले असतात. त्यावेळेस अभिजित म्हणतो की निकी तुम्हाला काय बोलत होती? त्यावेळेस वर्षाताई म्हणतात की ती म्हणत होती की तुम्ही नॉमिनेशनचा टास्कच्या वेळी जो निर्णय घेतला ना तो बरोबर होता. मग त्यानंतर वर्षाताई म्हणतात की मग मी म्हणाले की मला एकाबद्दल पश्चाताप होतो आहे पण एकाबद्दल नाही होतो आहे. मग त्यानंतर ती असं म्हणाले की तुमचा तिकडे बहुमत म्हणून उपयोग होतो आहे, कारण की तुम्हाला टास्क समजत नाहीत. मग मी म्हणाले की हो, मला टास्क समजतात पण त्यातले डावपेच नाहीत मला समजत, समजावं लागतात हे ठीक, हे खरं आहे. मग त्यानंतर ती परत म्हणाली की मग मी तुम्हाला तेच सांगते की तुमचा तिकडे फक्त बहुमत म्हणूनच उपयोग होतो आहे ना. मग त्यानंतर अभिजित म्हणतो की पण तुम्हाला वाटतं का ते? ती म्हणते की काय? मग तो म्हणतो की निकीला जे वाटतं ते तुम्हाला वाटतं का? त्यानंतर वर्षाताई म्हणतात की हो, मला मध्यंतरी एक वेळ मला असं वाटलं होतं की म्हणजे निर्णय हे जे असतात ते तुम्ही घेतात, पण तुम्हाला असं वाटत नाही की तुमचा काय निर्णय आहे हे विचारावं. मला असं प्रकर्षाने जाणवलं होतं, पण मला वाटलं की ते तसं नसेल, मला कदाचित त्याचा भास होत असेल किंवा काय, पण ते तसं नव्हतं. त्यानंतर मग त्या म्हणतात की मी तिला म्हटलं की तुला वाटते का मला टास्क समजत नाहीत म्हणजे माझ्याकडे बुद्धीच नाही? नाही, तुम्ही ज्या पद्धतीनं कार्य केलीत त्या पद्धतीनं मला नाही वाटत, पण निश्चितच तुमचा तिकडे बहुमत म्हणूनच उपयोग होतो. मग ती म्हणाली की नाही नाही, तसं तुम्ही ज्या पद्धतीनं कार्य केलीत त्याच्यावरून असं वाटत नाही, पण तुमचा तिकडे नक्कीच बहुमत म्हणून उपयोग होतो. मग त्यानंतर त्या म्हणतात की मला ती बोलत होती त्यावेळेस तसं बहुमत वगैरे काय वाटलं नाही, पण माझ्या मते सेन्स ऑफ बिलॉंगिंग.